तुम्ही पण अतिरिक्त प्रमाणात प्रोटीन पावडर वापरता का? जर नॅचरली प्रोटीन मिळतंय तर मग का प्रोटीन पावडरची गरज आहे? कसं असतं बघा की प्रोटीन पावडर जेव्हा आपण विकतची घेतो, काहीतरी केमिकल त्याच्यामध्ये असतंच आणि मग नंतर त्याचे तुम्हाला साईड इफेक्ट दिसू शकतात. तुम्ही प्रत्येक गोष्ट वापरताना तिथे पाठी लिहिलेले इन्ग्रेडियंट्स वाचा की ह्याचे आपल्याला काय त्रास होणार आहे. तुम्ही प्रोटीन पावडर खाल हो, पण ते पचायला पाहिजे ना. ते प्रोटीन जर डायजेस्ट झालं नाही तर तुमचे मसल निर्माण होणार आहेत का? नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय, तुमचा अग्नी, तुमचा अग्नी चांगला असेल तर जे तुम्ही खाणार आहात ते पचणार आहे. मग घरगुती प्रोटीन का नाही वापरायचं? जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर रोज दोन अंडी खा. व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही मक्याचं सूप घेऊ शकता, सोया चंक्स घेऊ शकता, रोज एक वाटी डाळ घेऊ शकता किंवा काळे वाटाणे, किती हाय प्रोटीन आहे त्याच्यामध्ये. तुमचं डायजेशन सुधारा की आपोआप तुमच्या शरीरामध्ये सगळ्या गोष्टींचं पचन नीट व्हायला सुरुवात होईल आणि जे काही तुम्हाला चांगले मसल मिळवायचे तेही तुम्ही मिळवू शकाल. प्रोटीन पावडर घेणार असाल तर ती कन्सल्ट करून घ्या आणि तरच त्याचा उपयोग करा.